नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod crimenews, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
शिंदेवाडीत आढळला महिलेचा मृतदेह, घातपात असण्याची शक्यता. जुन्नर तालुक्यातील आळेपठार परिसरातील शिंदेवाडी येथील एका मंदिराच्या आवारात रविवारी दिनांक 3 ऑगस्ट रोजी 40 ते 45 वयाच्या अज्ञात महिलेचा मृतदेह आढळून आला आहे. मृतदेहाची स्थिती पाहता घातपात झाल्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार शिंदेवाडीचे माजी सरपंच अजित शिंदे हे रविवारी सकाळी गावात असलेल्या मंदिरात दर्शनाला जात असता त्यांना एका महिलेचा मृतदेह आढळून आला. त्यांनी याबाबतची माहिती तत्काळ आळेफाटा पोलीस ठाण्यास दिली. पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी तो आळे प्राथमिक आरोग्य केंद्रात पाठविला आहे. संबंधित महिलेची ओळख अद्याप पटलेली नसून तिचे वय अंदाजे 40 ते 45 दरम्यान आहे. दरम्यान प्राथमिक तपासात मृतदेहाजवळ कोणतीही ओळख पटवणारी कागदपत्रे अथवा वस्तू आढळून आलेली नाही. तसेच महिलेच्या शरीरावर मारहाणीचे तसेच गळा आवळल्याचे काही संशयास्पद खुणा दिसून आल्या आहेत. परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची पाहणी सुरू असल्याचे पोलिसांनी सांगितले. प्रतिनिधी अपुर्वा धायबरसोबत Thalak ghadamod.